बोरगाव वाळवा तालुका येथे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित लोकप्रिय खासदार धैर्यशील माने साहेब यांनी बोरगांव वंजारी मळा येथे क्षारपड जमिनीची पाहणी केली, शेतकऱ्यांशी संवाद साधले. त्यावेळी दैनिक लोकमतचे पत्रकार श्री नितीन पाटील, प्रमोद शिंदे यांनी त्या क्षारपड जमिनीची वस्तुस्थिती समोर मांडली. बोरगावमधील नदीकाठी महापुराची पाहणी केली. उपस्थित बोरगावचे लोकनियुक्त सरपंच जितेंद्र पाटील भाऊ, राहुल महाडिक, गौरव नाईकवाडी, प्रमोद शिंदे, शकील मुल्ला, सचिन देसाई, सूर्यकांत पाटील, तलाठी प्रकाश पाटील, ग्रामसेवक बादशाह नदाफ, गजानन कोगनुरे, बोरगाव ग्रामस्थ उपस्थित होते. खासदार धैर्यशील माने साहेब यांना बोरगावचे लोकनियुक्त सरपंच यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे हिरकणी न्यूजचे इस्लामपूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत वंजारी, बोरगाव.
पूर्वीचा प्रस्ताव आहे, तोच प्रस्ताव पुढे जर आपण पाठवला केंद्र शासनाकडे, म्हणजे फास्ट
प्रस्ताव तयार असेल तर सोपं होईल.
प्रस्ताव तयार आहे, दिलेला आहे.
प्रस्ताव तयार केलाय सगळा.
पण शेतकरी स्वतः हिस्सा घालायला तयार आहेत ना त्या?
होय.
त्यांचा एक हिस्सा असतो. 20% कॉन्ट्रीब्युशन, बरोबर, 80-20 त्याचं काहीतरी रेशो आहे.
80% तुम्ही केंद्राची मदत ही करा, 20% शेतकरी द्यायला तयार आहे.
सर, त्याच्या पलीकडे अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळे त्यांची परिस्थिती बऱ्यापैकी शेतकऱ्यांची परिस्थिती नाही. आपल्याला जर 100% अनुदान देता आलं
आलं तर बघा.
ही आपली मागणी झाली, पण आता आपण प्रस्ताव जो केलाय तो त्या त्यामुळे त्या पद्धतीनंच आपल्याला मंजुरी होणार.
हा, 80-20 आहे.
नाही, भाऊ, 100% केलाय. 100%
100 टक्क्याचा प्रस्ताव आहे.
संजय काकासनी वळव्यात आपण भेटतो.
मग त्याचा तसं कुठं झालंय का?
आहे.
म्हणजे काय म्हणावं, मागणी करणं हा विषय नाही.
नाही, हे बघा, 10 वर्षापूर्वी होत होतं, आता होत नाही कुठं.
अहो, 5 वर्षापूर्वी झाले.
मी काय म्हणतोय, ज्यावेळी झाला असेल, GR जर बदलला नसेल आणि जर समजा पूर्वीचाच GR त्यामध्ये लागू होत असेल तर तो करून घेता येईल. अडचण आपल्याला काय, मोफत मिळालं तर नको कुणाला. पण जर समजा हिस्सा आता असेल, बरोबर, म्हणजे 20% जर आता त्याने हा काही GR आहे, 20% जर असेल तर ते 20% असेल तर आपल्याला 20%ची तयारी ठेवली आहे.
प्रस्तावात 20% आहे.
हे दोन्हीच आपल्याला हे करावं लागेल.
ठीक आहे. पण पाणी तिकडे निघणार आहे बरं का, 2 किलोमीटर.
आता तुम्ही पर्याय पण नाही तुम्हाला.
हो, जुना स्रोत तसाच आहे पाण्याचा.
हो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.